नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र, एक असा प्लॅटफॉर्म जिथं आपल्याला भेटतात महाराष्ट्रातील प्रेरणादायी कथा. आज आपण अशाच एका धावपटूची कहाणी ऐकणार आहोत, ज्याने वयाच्या 5व्या वर्षी नांगराच्या रस्त्यावरून धावायला सुरुवात केली आणि त्याचं नाव आता पॅरिस ऑलिम्पिकच्या अपेक्षित पदक विजेत्यांमध्ये घेतलं जातं. चला तर मग भेटूया अविनाश साबळेला, भारताच्या धावणाऱ्या स्वप्नाला. तर मंडळी, दक्षिण कोरियाच्या गुमी शहरात पार पडलेल्या 26व्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये अविनाश साबळेनं इतिहास रचला. 3000 मीटर स्टीपलचेस या कठीण शर्यतीत त्याने 8.20.92 मिनिटांची विक्रमी वेळ नोंदवत भारतासाठी 36 वर्षांनी सुवर्णपदक मिळवून दिलं. ही केवळ एक स्पर्धा नव्हती, तर हा होता त्याच्या संघर्षाचा, कष्टाचा आणि स्वप्नांचा विजय. अविनाशचा प्रवास सुरू होतो महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातल्या मांडवा या लहानशा गावातून. 13 सप्टेंबर 1994 रोजी वीट भट्टीवर काम करणाऱ्या आई वडिलांच्या पोटी जन्मलेल्या अविनाश हा लहानपणापासून गरिबी, उपासमार आणि कष्टाचा अनुभव घेत होता. आई वडील दिवसभर वीट भट्टीवर काम करत आणि लहानगा अविनाश आईच्या स्वयंपाकावर दिवस काढायचा. त्याला लहानपणापासूनच समजलं होतं की काहीतरी वेगळं करून या संघर्षाचा शेवट करायचा. कारण 3 भावंडांमध्ये सर्वात मोठा असलेल्या अविनाशला त्याला अगदी बागडण्याच्या वयात म्हणजे 5-6 वर्षांचा असतानाच आई वडिलांच्या संघर्षाची जाणीव झाली होती. त्याचं शालेय आयुष्यही थोडकंच नव्हतं. शाळा 6-7 किलोमीटर असायची. इतर मुले सायकलवर जात असत, तेव्हा अविनाश मात्र धावत जायचा, कारण त्याला धावणं आवडायचं. याच धावण्यावर प्रेम केलं त्याच्या शिक्षकांनी. कुलकर्णी सर, तावरे सर यांनी कधी गाडीतून कधी कडेवर उचलून शाळेत नेऊन अविनाशला शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात पुढे नेलं. 9 वर्षाचा असताना त्यानं 500 मीटर शर्यतीत पहिल्यांदा भाग घेतला. तयारी काहीच नव्हती, पण अविनाश जिंकला आणि बक्षीस मिळालं, तब्बल 100 रुपये. ही रक्कम जरी लहान वाटत असली तरी त्यातून उभा राहिला भारताचा एक नवा खेळाडू. अविनाश शालेय स्पर्धांमध्ये सातत्यानं चमक दाखवत होता. 7वीत असताना महाराष्ट्र क्रीडा प्रबोधिनीच्या चाचणीत त्याची निवड झाली. मोफत शिक्षण, प्रशिक्षण आणि एक वेगळी दिशा मिळाली. पण इथेही यश लवकर मिळालं नाही. उंची कमी, कामगिरी अपुरी आणि अखेर प्रबोधिनीतून बाहेर पडावं लागलं. असंच वाटलं होतं की कदाचित स्वप्न अधुरं राहिलं, पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. 12वी पास झाल्यानंतर अविनाशच्या जीवनातलं सर्वात महत्त्वाचं वळण आलं, ते म्हणजे लष्कर भरतीचं. मित्रांबरोबर अविनाशनेही लष्कराच्या भरतीसाठी प्रयत्न केले आणि त्यात तो यशस्वी देखील झाला. लष्करात भरतीसाठी निवड झाल्याचा आनंद हा अविनाशच्या संपूर्ण कुटुंबासाठी गगनात मावेनासा झाला. जीवनाचं सार्थक झाल्याची भावना त्या सगळ्यांच्याच मनात होती. लष्करात भरती झाल्यानंतर पुन्हा एकदा अविनाश धावण्याच्या ट्रॅकवर परतला. 2015मध्ये लष्कराच्या क्रॉस कंट्री शर्यतीच्या निमित्तानं अविनाश पुन्हा एकदा धावण्याकडे वळला. अवघ्या एक वर्षाच्या प्रशिक्षणाद्वारे राष्ट्रीय क्रॉस कंट्री स्पर्धेमध्ये तो 5व्या स्थानावर आला. पण लष्करात वाढलेलं वजन त्याला अडचणीचं ठरलं होतं. त्यामुळे त्यावेळी 24 वर्षांच्या असलेल्या अविनाशनं वजन कमी करण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यायला सुरुवात केली. यावेळी अनुभव, आत्मविश्वास आणि संघर्षाची सगळी ऊर्जा त्याच्या पायात भरली गेली होती. 6 ऑगस्ट 2022 रोजी बर्मिंगहॅममध्ये कॉमनवेल्थ गेम्समध्ये तो धावत होता. घरून हजारो किलोमीटर दूर ट्रॅकमध्ये भारताचं स्वप्न त्याच्या पायाखाली होतं. त्याच्या आईवडील मात्र तेव्हाही शेतात खुरपणी करत होते. त्या दिवशी अविनाशनं अशी झेप घेतली की केनियन धावपटूंना मागं टाकत त्यानं रौप्य पदक पटकावलं. आज तो पॅरिस ऑलिम्पिकसाठी सज्ज आहे आणि भारताला सुवर्णाची मोठी अपेक्षा आहे. त्याने अजून पदक मिळवलं नसलं तरी पण तो 3000 मीटर फायनलमध्ये पोहोचणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे आणि हेच त्याचं खरं यश आहे. अविनाश साबळेचं यश म्हणजे एका खेड्यातल्या गरीब मुलाचं स्वप्न, ज्यानं चिखलातून सोनं निर्माण केलं. त्याच्या यशामागं लपलेला संघर्ष, त्याग आणि चिकाटी हे आपल्याला शिकवते की कोणत्याही परिस्थितीत जर मनापासून प्रयत्न केले तर यश नक्कीच मिळतं. जर ही प्रेरणादायी कहाणी तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा. त्याचं काय महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी प्रवासासोबत. तोपर्यंत पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.